शेगाव तालुक्यातील गायगाव येथे सत्तावीस जानेवारी रोजी उत्तम कापूस प्रकल्पांतर्गत खामगाव आणि शेगाव तालुक्यातील उत्तम कापूस प्रकल्पामधील शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ही कार्यशाळा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संपन्न झाली. Cotton Connect South Asia Private Limited आणि कृषी विकास ग्रामीण प्रशिक्षण संस्था मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्तम कापूस प्रकल्प बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवत आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण आठ जिल्ह्यांमध्ये शाश्वत कापूस निर्मितीबाबत हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. उत्तम कापूस प्रकल्प हा एकूण सात तत्वांवर चालणारा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा समावेश असून पीक संरक्षण, पाणी व्यवस्थापन, जैवविविधता, जमिनीचे आरोग्य, धाग्याची गुणवत्ता, प्रभावी व्यवस्थापन, जैविक कीड नियंत्रक, शाश्वत शेती तसेच कापूस लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन शेतकऱ्यांना क्षेत्र प्रवर्तक करीत असतात. गायगाव येथे अमोल ढगे यांच्या शेतामध्ये शेतकऱ्यांना बायोचारचे प्रात्यक्षिक करून दाखविले. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, गायगाव.
नमस्कार. भारत हा देश कृषीप्रधान देश आहे आणि सत्तर ते पंच्याहत्तर लोक हे आपला उदरनिर्वाह शेतीवरती करीत आहे आणि एखाद्या शेतकऱ्याला जर एखाद्या प्रकल्पाची साथ असली तर त्याच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होते. तर असे प्रकल्प काही आहेत की ते शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करीत आहेत. हे प्रकल्प आपल्या खामगाव शेगाव तालुक्यात देखील चालू आहे. तर हे कोणते प्रकल्प आहे आज सविस्तर आपण कॉटन कनेक्ट तसेच बी सी आयचे
प्रकल्प व्यवस्थापक सूरज रासकर.
प्र प्रकल्प व्यवस्थापक सुरेश रासकर साहेब हे आपल्यासोबत आहे. आज प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि आज प्रत्यक्ष आपण फील्डवरती आहोत. प्रत्यक्ष आपण रासकर सरांकडून जाणून घेऊया की आपला प्रकल्प हा शेतकऱ्यांसाठी कसा फायदेशीर ठरत आहे. नमस्कार सर, आपला परिचय द्या शेतकरी बंधूंना.
नमस्कार. हा, तर आज Cotton Connect South Asia Private Limited आणि कृषी विकास समाज कृषी विकास ग्रामीण प्रशिक्षण कृषी विकास व ग्रामीण प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गायगाव येथे, तालुका शेगाव, बुलढाणा येथे जे काही बी सी आय प्रकल्प, उत्तम कापूस प्रकल्प राबवला जातोय, त्या माध्यमातून आमच्या प्रकल्पातील प्रमुख जे शेतकरी, लीड फार्मर यांचा आज एक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा जो प्रकल्प आहे, बी सी आय प्रकल्प कॉटन कनेक्ट महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांमध्ये राबवतोय आम्ही. त्याच्यामध्ये विदर् विदर्भातील सहा जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये यवतमाळ आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यातले दोन जिल्हे आहेत, परभणी आणि औरंगाबाद. या प्रका जे कॉटन बेल्ट आहे, कॉटन एरिया आहे, इथे शाश्वत कापूस निर्मितीबाबत आम्ही शेतकऱ्यांना बी सी आय प्रकल्पांतर्गत मार्गदर्शन करतो आणि पूर्ण माहिती पोहोचवतो.
तर सरांनी सांगितले हा जो प्रकल्प आहे बी सी आय आणि कॉटन कॉटन कनेक्ट हा मोठ्या प्रमाणात इथं राबवला जात आहे. सोबतच इथं बी सी आय टीम देखील उपस्थित आहे. तसेच हा प्र प्रकल्प खामगाव शेगाव तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात चांगला इथे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. तसेच शेगाव तालुक्यातील गायगाव येथे आपले सदन कास्तकार अमोलभाऊ ढगे आहेत, त्यांना देखील या प्रकल्पाचा फायदा झालेला आहे. आज सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या प्रकल्पाचा फायदा त्यांना कसा झालेला आहे.
नमस्कार सर.
अं, मी ज- जेव्हापासून बी सी आयला जोडलो तेव्हापासून जे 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 प्र जे प्रोडक्ट सांगले, समजा जे आपले दशपर्णी अर्क झाला, निंबोळी अर्क झाला, याच्यापासून मी स्वतः तयार करून आणि कास्तकाराला सुद्धा अं, पोच करून त्यांना पण सुद्धा बराचसा फायदा आहे. आणि मला पण मी स्वतः अं, माझ्या शेतामध्ये वापरून मला पण अं, खूप समाधान वाटलं. त्याबद्दल अं, मी धन्य म्हणजे या बी सी आयचं खूप आभार मानतो.
तर इथे या प्रकल्पामार्फत हे उपस्थित सर्व शेतकरी बांधव आहेत, यांना या प्रकल्पाचा नक्कीच फायदा झालेला आहे. MCN news मराठीसाठी राहुल पाटील मुंडे, धन्यवाद.
आता मला सांगा की आता समजा मी एक राजकीय नेता आहे, बरोबर, कुठल्या अमुक तमुक गावातला, हं? मी राजकीय नेता आहे, मी तुमच्या समोर भाषण द्यायला उभा राहिलो मतदारसंघामध्ये तुमच्या, पण जनताच मतदारसंघातली नाहीये, जनताच बाहेरच्या जिल्ह्यातून आलेली आहे, हं? तर मग मला मत पडेल का? लोक टाळ्या खूप वाजवतील, फटाके वाजवतील, बातमी होईल आणि बातमी टीव्हीला येईल, मैदान कमी पडलं, पण ते मैदान माझे कामच होईल का? नाही. तर आजचे दिवस शेतीचेच आहे, नोकरदाराचे नाहीये. मी नोकरी करतो पण शेती पण आहे माझ्याकडे. तर शेतीमध्ये आजचे दिवस आहे. मी काय म्हणतो, आपण नियोजितबद्ध केली तर तर आजचे दिवस आहे. तुम्ही फवारणीचा निर्णय कसा घेता?